अप्पी पाटील त्यांच्यासाठी रविवार ठरला सुपर संडे. चंदगड मतदारसंघातील गावागावात मतदारांशी थेट संवाद. अपक्ष उमेदवार अप्पी पाटील यांनी चंदगड मतदारसंघातील गावागावात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. त्यांच्यासाठी आजचा रविवार सुपर संडे ठरला. प्रचार मोहिमेत त्यांनी आघाडी घेतली असून ते मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाची हमी देत आहेत. विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी गावागावातून पदयात्रा काढली. प्रत्यक्ष मतदारांच्या गरजा जाणून घेत आहेत. प्रचार मोहिमेतील थेट संपर्क मतदारांशी विश्वासाचं नातं निर्माण करतोय. रविवारी निट्टर, जक्कनहट्टी, घोलेवाडी, म्हाळेवाडी, कोवाड, दुंडगे, कुदनूर, राजगोळी, कलकुंद्री, कागणी, किनी, होसूर या भागाचा दौरा केला. गावातील युवक, महिला, शेतकरी आणि ज्येष्ठ नागरिक या प्रचार मोहिमेत मोठ्या संख्येने सहभागी झाले. मतदारसंघातील जनतेच्या प्रश्नावर तोडगा काढण्याची आणि विकासाची हमी यामुळेच अप्पी पाटील यांच्या प्रचार मोहिमेला सकारात्मक प्रतिसाद आहे. अप्पी पाटील यांनी आपलं मतदान यादीतील क्रमांक 7 नंबरची ओळख करून लोकांना बहुमताने विजय करण्याचं आवाहन केलं. यावेळी त्यांच्यासोबत ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील, संपत देसाई, नितीन पाटील, कल्लाप्पा भोगण, प्रभाकर खांडेकर, गोविंद पाटील यांच्यासह शाहू समविचारी आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.